नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchen. आज आपण जो ओला नारळ असतो त्यापासून ओल्या नारळाची चटणी करणार आहोत.
मध्ये याला
आपण ओल्या नारळाची सुकी चटणी किंवा मग ओल्या नारळाचा भुरका पण म्हणू शकतो. ही चटणी तुम्ही प्रवासात पण नेऊ शकता. दोन ते तीन दिवस ओल्या नारळाची जरी असली तरी या पद्धतीने केलेली चटणी दोन ते तीन दिवस छान आरामात टिकते. आणि जर ही चटणी तयार झाल्यानंतर, थंड झाल्यानंतर तुम्ही जर फ्रीजमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवली तर दहा ते बारा दिवस आरामात टिकते.
ते
आता आपण ओल्या नारळाची चटणी किंवा मग भुरका बनवायला रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच रेसिपी शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा की तुम्ही ओल्या नारळाच्या कोणत्या कोणत्या रेसिपी तयार करता.
टिकते. आज आपण ओल्या चटणी पाहणार आहोत.
ओल्या नारळाची नारळाची चटणी बनवण्यासाठी एक मी ओला नारळ हा खिसून घेतलेला आहे. याच्या तुकडे केलेले नाहीत, आपल्याला हे मिक्सरनं काढायचं नाही, त्यामुळे आपण हे खिसून घेतलेलं आहे.
चटणी बनवण्यासाठी
बनवण्यासाठी आपण पॅन गरम करायला ठेवला, यामध्ये हा ओल्या नारळाचा खिस टाकून कोरडाच आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे याचा असा थोडासा ओलसरपणा भाजून झाला, एकदम कोरडा कोरडा खिस होतो व्यवस्थित भाजल्या गेल्यावरती.
हा खीस छान आपला
एक पाच मिनिट भाजून घेतलेला आहे आपण. आता हा एका डिशमध्ये पॅनमध्ये आपल्याला एक पळीभर तेल टाकून घ्यायचं.
गॅस काढून घेऊया. गरम घ्यायचे, घ्यायची,
झाल्यानंतर यामध्ये मोहरी टाकून तडतडल्यानंतर जिरं टाकून घ्यायचं. जिरं तडतडल्यानंतर ह्या दहा बारा लसणाच्या कांड्या ठेचून घेतलेल्या आहेत. ह्या पेस्ट नाही आहे लसणाची, त्या घ्यायच्या.
हे थोडंसं आहे.
लाल होईपर्यंत परतून घ्यायचा लसूण. गॅस मात्र मीडियम ठेवायचा. यामध्ये तुम्हाला कढीपत्ता टाकायचा असेल तर तो पण तुम्ही वापरू शकता. मी यामध्ये नसल्यामुळे वापरलेला नाही.
लसूण भाजून घे,
घेतल्यामुळे कुरकुरीतपणा येतो लसणाला आणि त्यातला मॉइश्चर पूर्ण कमी होतं व चटणी जास्त दिवस टिकते.
थोडा ब्राऊन झालाय.
यामध्ये भाजलेले तीळ घालून घ्यायचे, तिखट टाकून घ्यायचं.
तिखट
त्याचं प्रमाण तुम्हाला हवं तसं तुम्ही कमी जास्त मिक्स करून घ्यायचं.
तसं करू शकता.
मीठ मात्र सर्वात शेवटी टाकून घ्यायचं आपल्याला.
यामध्ये
हे ओल्या खोबऱ्याचा खीस टाकून घ्यायचा आहे भाजून घेतलेला आपण. आणि आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस मिक्स करून घेतलेत. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मात्र एकदम लो ठेवायचा, नाही तर खोबरं करपले जातं. यामध्ये मी तीळ टाकले, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट पण टाकू शकता, पण तिळाची चव अगदी छान लागते खायला. ओल्या नारळाची जेव्हा आपण कोणतीही चटणी बनवू ती फक्त प्रसादाचा नारळ त्याला वापरायचा नाही, वेगळा असा सेपरेट तुम्ही चटणी बनवण्यासाठी नारळ आणून वापरायचा आहे.
तो
प्रसादाच्या नारळाचा गोडच पदार्थ करावा, तिखट चटणी वगैरे असं बनवू नये.
आता ही
ही चटणी म्हणा ओल्या नारळाची किंवा मग भुरका म्हणा तयार आहे आपली ओल्या नारळाचा भुरका किंवा मग चटणी.
तयार आहे.
अगदी सुंदर चटणी तयार होते. चटणीसोबत पराठे, भाकरी, पोळी, कोणतीही गोष्ट तुम्ही फुलके पण अगदी सुंदर रेसिपी नक्की करून पहा.
रेसिपी.
रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच रेसिपी शेअर करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.